नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज मायने मैदानामध्ये होतो आणि आत्ता सेमी झाला, तर सेमी 6 मध्ये आता हा बैल तुम्हाला माहित असेल, धनाज जाधव सर आहेत आपल्याबरोबर इस्लामपूरचे, त्यांचा अंजीर आहे. आता मला वाटतं रामोसवाडीत असतो ना?
हा, बैल.
हा, तर आज गाडी फायनल राहिली आणि अंजीर पहिल्यापासूनच पळतोय. अंजीरचं नाव सर अखंड महाराष्ट्रावर आहे. तर सरांच्याकडून जाणून घेऊ जरा अंजीर बद्दल, कसं नियोजन झालं, आज गाडी फायनल राहिली. आणि महत्वाचा मुद्दा, सर कधीच गावत नाहीत, ते आज सर गावलेत कारण आज रविवार सुट्टी आहे सरांना, त्यामुळे सर आज मुलाखतीला गावलेत म्हणून मुलाखत घ्यायचे. तर जाणून घेऊ सरांकडून. सर नमस्कार.
नमस्ते. आजचं नियोजन सांगायचं म्हणलं तर आता आमचा बैल इथं रामसवाडीमध्ये चेतन मदने, वैभव कदम गोळेवाडी, नितीन बुदावले, तात्या डायव्हर, म्हातारा डायव्हर यांच्या नियोजनामध्ये बैल एक गेले 2-2.5 महिने झाला आहे आणि गेल्यापासून बैल सतत गुलालात आहे. महत्वाचं कसं होतं, आम्हाला आमच्या उद्योगामुळे आम्हाला वेळ भेटत नाही म्हणून चांगल्या ठिकाणी बैल घालवलेला आहे. आणि आजचं नियोजन म्हणताल तर आमची आता या 2 महिन्यामध्ये घरचीच गाडी पळते, खास करून लाडू आणि अंजीरची बी गाडी पळाली, ती सलग 2-4 मैदानामध्ये राहिलेले. आणि आज आज तुमचा आमच्या दावणीचा दुसरा खोंड तात्या डायव्हर यांचा रामसवाडीचा सुंदर आज या ठिकाणी पळवला आणि नशिबानं सर्वांच्या आशीर्वादानं गाडी राहिली आणि एकंदरीत आज समाधान वाटतंय.
नक्कीच सर. सर आता महत्वाचं विचारायचं म्हणजे अंजीर हा तुम्ही खरेदी केलेला का घरचा?
तसा विचार केला तर हा बैल शर्यत चालू व्हायच्या अगोदर एक वर्षापूर्वी आमचे पार्टनर मोहम्मद आणि त्या दुसरे पार्टनर मंगेश यांनी म्हसवडच्या बाजारात लॉकडाऊनमध्ये आल्यानंतर त्यांनी खोंड 22,000ला घेतला आणि आणल्यानंतर 2च फेरी घातल्या आणि पहिल्याच 2 फेरी घातल्यानंतर एक मैदान झालं सट्ट्याचं, त्या मैदानामध्ये गुलालात राहिला.
बर.
तिथून बैलांनी जे गुलाल चालू केला ते अखंड महाराष्ट्रामध्ये पळतोय, सगळ्या ग्रुपचं नाव करतोय, खास करून गावाचं इस्लामपूरचं आणि तालुक्याचं नाव करतोय.
बरोबर.
आम्ही तालुक्याच्या नावानं हा बैल प्रसिद्ध आहे, माळशिरस एक्सप्रेस अंजीर म्हणून.
नक्की नक्की नक्कीच. हो सर, काय वाटतं, एक दावणीला बैल घडतो, गुलालात राहतो, एक तालुक्याचं गावचं आणि एक आपलं आता तुमचं शैक्षणिक जीवन आहे, म्हणजे शिक्षक आहे तुम्ही, रोजचं शिक्षण क्षेत्रामध्ये आहे तुम्ही, पण एक काय वाटतं बाहेर आल्यानंतर मैदानात की बाबा किंवा गावात किंवा तुमच्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये की सर तुमचा बैल टॉपला बोलतो असं कधी म्हणतात का लोक?
हा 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 हा, बरोबर बरोबर. हा. खास करून कसं आहे, आपण प्रथम शेतकऱ्याची मुलं आहे आणि शेतकऱ्याच्या मुलांना शेतकऱ्याचाच नाद असला पाहिजे, हा माझी एक प्रामुख्याने इच्छा होती आणि त्यामुळे या खेळामध्ये वळलो.
हो
आणि खास करून आमच्या ह्या ग्रुपमध्ये हा बैल अंजीर माळशिरस एक्सप्रेस म्हणून अंजीर हा प्रसिद्ध झालेला आहे, खास पळतोय. आणि खास करून एक धगधगत्या जीवनामध्ये आपण नोकरी व्यवसाय करत असताना कुठेतरी आपल्याला एक छंद आहे बैलगाडी शर्यतीचा आणि या छंदामध्ये जसं शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्या ओळखी झाल्या, आपण ओळख आहे शिक्षण क्षेत्रात, तसं ह्या क्षेत्रामध्ये मी गेले 20 वर्ष झालं आहे.
बरोबर,
या 20 वर्षामध्ये मी माणसं जोडली आणि त्या माणसं जोडल्यामुळे मला ह्या खेळामध्ये यश मिळालेलं आहे.
नक्की नक्कीच.
सर, हे तुम्ही आत्ता महत्वाचं बोलला, 20 वर्षामध्ये तुम्ही माणसं जोडली आणि ही माणसं जोडल्याचं फळ तुम्हाला आज भेटतंय.
100%. आज खेळामध्ये दोन बाजू आहेत, हार जीत. शेवटी दोन्ही स्वीकारल्या पाहिजे.
नक्की.
ज्यांना खेळामध्ये हा उतरायचा आहे त्यांनी प्रामुख्याने आपल्याला पराभव पचवायला शिकलं पाहिजे आणि जीत तर तुम्हाला मिळणारच आहे.
नक्की.
शेवटी ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. महत्वाचं काय माहिती आहे का, बैल आपला मैदानात पळतोय हा आनंद आहे महत्वाचा. बैल राहाव जिंकू हारव तो काय विषय वेगळा आहे.
एक छंद आपला जोपासायचा.
छंद आहे आणि या खेळामुळे तुमच्यासारखी आम्हाला मित्र अखंड महाराष्ट्रामध्ये भेटत गेली.
नक्कीच.
हाच आमचा महत्वाचं काय माहिती आहे का, जीवनामध्ये आपल्याला माणसं कमवायची आहेत आणि कुठल्या ना कुठल्या खेळानं आपण माणसं कमवली, आपली ओळख झाली आणि त्या ओळखीचा फायदा आपल्याला अखंड महाराष्ट्रामध्ये होतोय.
नक्कीच. नक्कीच सर, ही तुमच्या मनाचा मोठेपणा म्हणू आपण, कारण काय आहे, एवढ्या वर्ष क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षक, 20 वर्ष या क्षेत्रातलं तुम्ही जसं बोलला, एक छंद एक जोपासायचे ना की पैसा कमवायसाठी, फक्त माणसं आपुलकी कमवायची.
बरोबर बरोबर.
आज बैल आपला बैल त्याच्यानं पळतोय, तुम्हाला गुलाल देतोय, नियोजन तुमचं होतंय आणि खऱ्या अर्थानं अंजीरनं माळशिरस तालुक्याचं इस्लामपूरचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन ठेवलंय.
बरोबर. 100%.
काय सांगाल अंजीरचं, कसं तुमच्या आता इकडे रामोसवाडीत आहे, त्याच्या अगोदर तुमच्याकडे होता
बैल गेले 2-2.5 वर्ष आमच्याकडेच होता, परंतु काय व्हायचं, आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे आम्हाला जसं सवड भेटेल त्या हिशोबाने आम्ही शर्यत करत होतो. परंतु आता जर शनिवार रविवार तर आम्हाला काय तेवढा वेळ असतो, परंतु महाराष्ट्रामध्ये दर महिन्यामध्ये रोज शर्यती आहेत, त्यामुळे नियोजन लागत नव्हतं.
बरोबर. हो.
आपली कुठेतरी चांगली मित्रभाव आपण जोडलेली आहेत आणि त्या मित्रांकडे आपण, आपले मित्र म्हणजे भाऊच आहेत आमचे सगळे, हे भावांकडे आम्ही सोडला तो बैल आणि गेल्यापासून 2-2.5 महिन्यामध्ये बैलाने चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स दिलेला आहे.
बर बर बर.
बैल सतत गुलालात राहतोय. शेवटी काय रोजच मैदानात आपण जिंकू हा भाग सोडून द्या, महत्वाचा बैल नावात चर्चेत आहेत आणि अजून आपण 10-20 मित्र जोडले ह्या नादामुळे.
नादामुळे नक्कीच. आणि महत्वाचं सर सांगायचं म्हणजे रामोसवाडीचा इतिहास सांगायचं म्हणजे ह्या रामोसवाडी गावामध्ये, गाव छोटस पण ह्या गावाला बैलगाडी शर्यतीचा एवढा नाद आहे, छंद आवड आहे.
हा. हा. हा.
ह्या गावातलं वैशिष्ट्य म्हणजे जुना इतिहास जर काढला रामोसवाडीतली तर सगळे बैल टॉप मध्ये सर पडलेले आहेत.
100%.
आतापर्यंत रामोसवाडीचं नाव आम्ही ऐकतोय असं, किंवा आमच्या अगोदरच्या पिढ्यातनी, किंवा तुम्ही आता 20 वर्षात 20 वर्षापासून तुम्ही ह्या गावचं नाव ऐकताय.
बरोबर.
ह्या रामोसवाडीचा इतिहास भरपूर मोठा आहे, लोकांना छंद आवड आहे. महत्वाचं जोपासणं आणि त्याचा तो नाद पुरा करणं ही त्यांना आवड आहे. ते त्या नादात म्हणजे मन लावून काम करतात, त्यामुळे तिथं बैल काढतात.
बरोबर.
रामोसवाडीचा इतिहास आणि तुमचा बैल त्या दावणीला गेलेला आहे, त्यामुळे आज खऱ्या अर्थानं तुम्हाला ते साध्य झाल्यात वाटतंय का?
100%. खरं तर कसं असतं माहित आहे का, एखाद्या गावचा बैल पळाला की त्या गावचं नाव होतं.
हो.
तसं महाराष्ट्रामध्ये रामोसवाडी हे बैलगाडी क्षेत्रातलं खटाव तालुका, प्रामुख्यानं खटाव तालुका कोरेगाव ही सातारा भागातलं बैलगाडी क्षेत्राचं माहेरघर आहे आणि त्यातल्या त्यात रामोसवाडी हे गाव अतिशय नावाजलेलं गाव आहे.
कोरेगाव तालुका. नक्की.
पहिल्यापासून चांगल्या दावणीला बैल आहेत, चांगली बैल आहेत आणि आम्हाला देखील त्या गावात आमच्या मित्रांपाशी बैल सोडायचा योग आला, हे आमचं देखील भाग्य समजतं.
नाद मोठा आहे. नक्की नक्कीच. आणि तुमचा तर जिथं बैल आता कोणाकडे बैल आहे रामसवाडीत?
या ठिकाणी आमचे मित्र चेतन मदने, त्याचबरोबर वैभव शेठ कदम गोळेवाडी, नितीन बुदावले, असा चित्ता शंभू चॉकलेट आणि आता नवीन लाडू जो अंजीर बरोबर पळतोय, या ग्रुपचा सगळ्यांचा म्हणजे एका कोणाच्या मालकाकडे नाही, सगळ्या ग्रुपमध्ये आम्ही हा बैल सोडलेला आहे.
शंभू ग्रुप बरोबर. हो हो. आणि सगळ्यात नियोजन सगळ्याच एकत्र असतं.
सगळ्याच नियोजन आहे. महत्वाचं विषय काय होतो, आम्ही जरी मैदानाला नसलो तरी आमच्या परस्पर ही सगळी आमची टीम बैलाचं नियोजन करतात, बैल पळवतात.
हा,
हे एवढंच पाहिजे आम्हाला. बैल पळाला, बैलाचं नाव झालं, एवढंच पाहिजे. शेवटी कसं आहे माहित आहे का, आपल्याकडे कितीही पैसा आहे परंतु त्याला मनुष्यबळ कमी आहे.
कमी. हे महत्वाचं बोलला सर तुम्ही, कारण नुसता पैसा असून नाही चालत, मनुष्यबळ पाहिजे.
आता बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही बघताय रोज नवीन खरेदी होत आहेत आणि कितीतरी लोक ह्या प्रामुख्याने पैसे घेऊन आहेत बैल घ्यायला.
बरोबर,
काही जणांनी कितीतरी पैशाने लाखोंनी बैल घेतलेत, परंतु त्याला प्रामुख्याने नियोजन गरजेचं आहे आणि नियोजन असेल तर त्याचा बैल पळतो.
नक्कीच. आज ही गावातलीच गाडी पडली मग थोडक्यात.
एक गावातली आणि एका दावणीची, कारण हा ग्रुप म्हणजे एकच ग्रुप आहे.
बरोबर,
म्हणजे रामोसवाडीमध्ये सगळी जी एकत्र पहिल्यापासून एकत्र खेळतात, त्यामुळे ती एकाच दावणीचा साज मानावा लागेल.
नक्कीच नक्कीच सर. खऱ्या अर्थानं आता अंजीरनं तुमचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलंय आणि आता तर चांगल्या दावणीला म्हणजे चांगल्या नियोजनात आलाय, त्यामुळे तुमच्या मागचंही टेन्शन गेलेलं आहे.
बरोबर. नाही, महत्वाचं कसं आहे माहित आहे का, आपण जरी मैदान नसलो एखाद्या दिवशी, आपल्याला काम असलं तरी पण हा ग्रुप आपला धरून चला, हे सगळं नियोजन करतात, बैल फायनलला राहतो. आता त्या दिवशी एक खांब्याला आम्हाला आमच्या अडचणीमुळे येता आलं नाही, परंतु ह्या ग्रुपनं त्या दिवशी एक खांब्याचे एक नंबर करून दिला, ह्याच्यापेक्षा आनंद आम्हाला दुसरा काय.
आणि काय पाहिजे, आणि जीवाचं रान करतात पोरं एवढं.
<laughs> महत्वाचा हाच विषय.
मग आता मी बघितलं गटाला, सेमीला, फायनलला, म्हणजे आता सेमीला गाडी पडली, आता फायनलला तुम्ही सज्ज आहे.
हा हा, बरोबर.
एक आपुलकी पण ठेवते त्यांची, तुम्ही त्यांच्याकडे दिलाय पण ते पण त्याच ताकदीनं तुम्हाला मदत करतायत.
महत्वाचं कसं असतं माहित आहे का, माणसं जोडायचं, माणसं जोडली की ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी घडत जातात. आणि महत्वाचं कसं असतं, प्रेमाने सगळं जिंकायचं असतं.
नक्कीच. हे सर तुम्ही आता शिक्षक क्षेत्रात असल्यामुळे तुमचे एक वाक्य चांगले आहेत आणि हे वाक्य खरे आहेत सर, हे सगळं जपलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि सर आता एक जाता जाता शेवटचा प्रश्न, मग आपण लाडूच ना सुंदर पैसे जाऊ.
सुंदर सुंदर.
सर काय वाटतं सर, गुलाल घेतला आपण, शिक्षक या पेशामध्ये तुम्ही काम करताय आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये आज बैल नाव करतोय, गुलाल घेतोय, कसं वाटतं सर?
खरं तर विषय आहे की हा गुलाल म्हणजे आता तुम्ही बघताय की महाराष्ट्रामध्ये अनेक नामांकित मैदान भरतात किंवा एखाद्या गावच्या बैलांनी गुलाल घेतला, त्याच्यासाठी ते एखादी तुम्हाला सांगतो, जसा भारतानं वर्ल्ड कप जिंकावं तसा ही शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांचा खेळ आहे.
हो
शेतकऱ्याला काय होतं, त्याचा बैल पळाला, गुलाल राहिला, त्यांनी पैसे किती कमावले आणि किती घरी नेले हा विषय द्या सोडून धरून चाला.
बरोबर,
परंतु ह्या खेळामध्ये क्रेज भरपूर आलेले, बक्षीस मोठे आहेत आणि जे धरून चाला जे संगोपन करतात त्यांचा बी ह्याच्या उदरनिर्वाह चालतोय ना, ही महत्वाची प्रामुख्याने गोष्ट आहे.
नक्की नक्की. हे सर तुम्ही चांगलं बोलला, कारण याच्यावरती भरपूर लोकांचा उदरनिर्वाह आणि याच्यामुळं भरपूर लोक जोडली गेली, जेणेकरून आपापसात मतभेद राहिले नाहीत, आपुलकीपणा वाढला आणि रोज नवीन ओळखी होत आहेत.
हा, बरोबर बरोबर आहे. हा, बरोबर. हो, 100%.
आता तुम्ही आज मैदानाला तुम्हाला भरपूर जण भेटले असतील, कारण सगळ्यांनाच माहिती नाही की हे अंजीरचे मालक आहेत म्हणून, कारण कधीतरी तुम्ही मैदानात दिसतात.
हो, 100%. बरोबर बरोबर आहे. <laughs> हो, 100%.
आपली माळशिरसला गाठ पडलेली 61 फाटाला, त्याच्यावर आज आपण भेटलो, म्हणजे हा योगायोग असतो.
हो हो.
मी जरा तुमच्याकडे येतो आता.
आता तुम्ही तुमच्याकडे आलोच तर काय सांगाल अंजीर बद्दल, थोडक्यात काय सांगाल?
अंजीर बद्दल काय सांगायचं, अंजीरला घेतल्यापासून घेतला आम्ही दोघांनी, सरांना विचारूनच घेतला.
बर.
पण त्याला तवापासून जी लळा लावलाय, हा बैल सगळ्याला मारतो, पण आपल्याला कधी बी झोपे जरी त्याच्याजवळ गेला तर बैल अजिबात आपल्याला काय करणार नाही.
हा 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 अजिबात नाही का?
आणि बैलाचा विशेष म्हणजे हाच बैल बिगर कासऱ्याचा माझ्या मागे पळत होता.
एवढं वैशिष्ट्य आहे.
हा,
बघा मित्रांनो, वैशिष्ट्य असतात. आता सरांचा एवढा ग्रुप आहे, त्यांनी घेतलेला पण सगळ्यांना मारतोय, पण एकमेव ह्यांना मारा. तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव मोहम्मद मुलानी.
मोहम्मद मुलानी.
हा,
आणि बैलाचं एक वैशिष्ट्य सांगतो की ह्या मम्माच्या पाठीमागं बैल तुम्ही आता सुद्धा तुम्ही दोन्ही कासरे जर का गाड्या टाकून मारलं चल म्हणलं गाडीच्या पाठीमागं बैल धावतो, इतका त्याचं एकमेकावर जीव आहे त्या बैलाचा.
हा, म्हणजे त्यांचं एक दोघांचं रिलेशन झालेलं आहे. नक्कीच. आज गुलाला तर राहिला अंजीर, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय, आनंद झाला.
आनंद झाला ना?
हा.
नक्कीच मित्रांनो, कसं असतं, सरांनी थोडक्यात मला सांगितलं, म्हणजे पैसाच मिळावा अशी इच्छा नाही, पण आपला नाद जोपासायचा आणि गुलाल भेटला ना खूप आनंद मोठा असतो. तर खऱ्या अर्थानं आज अंजीरनं सरांचं, मोहम्मद शेठचं भरपूर ह्यांचं नाव केलं, इस्लामपूरचं नाव होते, माळशिरसचं नाव, आता रामोसवाडीचं पण नाव होते. त्याबद्दल मी आता सरांना, मोहम्मद शेठला तुम्हाला पुढील वाटचालीस अंजीरसाठी सर शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि आता आपण जरा सुंदर पशी येऊ.
करून जाता जाता तुमचा देखील आभार मानतो, कारण एवढ्या धावपळीत देखील तुम्ही आमची बाईट घेणं हे आमच्यासाठी भाग्य आहे. आणि
धन्यवाद सर, या आपलं प्रेम असंच राहू द्या. आता जरा सुंदर बशी येऊ सर. या या, कोण आहे सुंदर? मित्रांनो, आता अंजीर बद्दल आपण जाणून घेतलं. त्याच्यासोबत आज सुंदर पळाला रामोसवाडीचा ड्रायव्हर आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ कसं नियोजन झालं, गाडी कशी पडली. नमस्कार, काय सांगाल आज तुम्हीच गाडी आणली का?
नमस्कार. हो.
काय सांगाल आज सुंदर आणि अंजीर कशी गाडी पडली?
हो, चांगली पळा.
सुंदर कुठलं घरचा आहे का खरेदी केलं?
घरचाच आहे.
घरचाच आहे.
हो.
की तो मैदान खेळलाय आज,
आता हे आहे की बघा, चौथं पाचवं मैदान आहे. हो.
म्हणजे गुलाला आज राहिली गाडी असतीच का?
नाही गुलाला असते सर. हो, असते.
म्हणजे आज अंजीर बरं, म्हणजे अंजीर पण रामसवाडीत आहे आणि सुंदर पण एकाच धावणीच दोघं.
हो. रामसोडे. हो, एका जाऊन
कसं नियोजन केलं आज पळायचं म्हणून, कशी इच्छा झाली?
काय बसलो आणि ते झालं नियोजन, चला म्हणलं आहे ते रस्ते.
हे जाणायची घरचीच गाडी आणायची, चांगली पळली आज गाडी, फायनल राहिली, कसं वाटतंय आज?
हो, घरचे झालं. हो, बरं वाटतंय ना.
हा, गुलालात राहिलो का आनंद वेगळा असतो आपल्या सर्वसामान्यांचा.
हे चांगलं वाटत. तर गोलाला तर राहिल्यावर आनंद वेगळाच.
बरं, काय सांगाल या सुंदरचं वैशिष्ट्य काय सांगाल आता?
अहो, एकच नंबर बैल आहे. आपल्याला त्यांना खालीपणा दिलाच नाही. आता पळी होती त्याच्या वयात, वय 17 महिन्याचं वास.
17 महिन्याचा.
हो.
कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी, आत बाहेर कुठनं कायच नाही.
आत बाहेर काय अडचण नाही. मित्रांनो, एक महत्वाचं असतं बरं का, कारण आतनं बाहेरनं पळणं महत्वाचं, चारी खांदे आपण थोडक्यात म्हणतो.
हो.
बाहेरनं आला तरी अडचण नाही मालकाला, आतनं आला तरी अडचण नाही.
कुठनं बी.
आणि आता तुमचं 17 महिन्याचा आहे, आतनं बाहेरनं कुठं नाही बोलतो.
हो.
तुम्हाला तर काय आता अडचणच नाही, कुठं नाही लागू द्या गाडी.
काहीच नाही, काहीच नाही. ड्रायव्हर दोन्ही बी घरचे, एक तर हाणतो ताचे ड्रायव्हर, कांदा ड्रायव्हर आणि मी.
ते कोणतं म्हातारा.
हो हो, आणि एक म्हातारा ड्रायव्हर, चौघातलं कोणी बी हाणत आणि कोणाला बी पळते.
आणि ते कांदा आणि म्हातारा तर विषयच नाही मग, कारण जुनं नामांकित आहे ते आणि सगळा अंदाज आहे त्यांना कुठनं गाडी कुठल्या बैलावर आणली पाहिजे, कशी आणली पाहिजे.
हो, काहीच विषय नाही. हो, समजा समजा कशी हाणली पाहिजे तर.
आज खऱ्या अर्थानं गुलाल तर राहिली गाडी, कसं वाटतंय आता काय
हो, अहो ये बरं वाटतं, चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय ना?
हो, ते
कारण एक आनंद वेगळा असतो. आणि 17 महिन्याचा तुमचा सुंदर आहे, तर नक्कीच सुंदर असाच भविष्यात तुम्हाला गुलाल देत राहू एक सदिच्छा.
हो हो, तुमचा बी आशीर्वाद राहू द्या.
आमचा आशीर्वाद आम्ही भगवंता तुमच्या कर्मावरती सगळं टाकणार.
हो, कर्म आपलं चांगलंच. हो, साफ आहे.
तुमचं मन साफ आहे ना तर सगळं चांगलं आहे.
हो, चौथं मैदान, चौथ्या मैदानात तिसरा गोलाला, एक मैदान हार गेले.
हा मग बघा तुमचं नशीब आहे, चौथ्या मैदानात तुम्ही गुलालात आला, हे तुमचं मोठं नशीब आहे.
हो हो हो,
कारण तुमचं मन साफ पाहिजे, मन साफ तर दुनिया चांगली आहे.
मन साफ आहे आपलं. हो, चांगले
आणि मन साफ असलेल्या दावणीला तुमच्या अशी सुंदर सारखी वासर नक्की तयार होणार.
लाभणार
तर तुमच्या सुंदरला सुद्धा भविष्यातल्या मैदानासाठी शुभेच्छा. सुंदर असं तुमच्या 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 गावचं नाव, तुमचं नाव अखंड महाराष्ट्रात करत राहू. कारण रामोसवाडी म्हणलं की अखंड महाराष्ट्राभर चर्चा होती गावची.
होते होते,
आणि तुमच्या गावचा इतिहास मोठा आहे.
मोठा आहे,
तुमच्या गावात भरपूर टॉपचे बैल जुन्या काळापासून पळत आले, अजूनही पळतात.
पळतात.
आणि आज तुमच्या दावणीला सुंदर आहे, अंजीर पण टॉप मध्ये पळतोय, अंजीर पण तुमच्या दावणीलाच आहे.
अंजीर बी हो आपलाच आहे.
तर तुम्हाला इथून पुढच्या वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून प्रेक्षकांच्याकडून शुभेच्छा.
शुभेच्छा.
असंच तुमचं नाव होत राहू ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग.
आणि चांगलं.